पुढील शब्दांची विशेषणे सांगा. सोनाली.
हुशार.
दूध.
गरम.
बर्फ.
थंड.
शर्ट.
रंगीत.
लोखंड.
जड.
कापूस.
हलका.
खुर्ची.
लहान.
गूळ.
गोड.
मीठ.
खारट.
फूल.
सुगंधी.
पाणी.
स्वच्छ.
आवळा.
तुरट.
शाब्बास, व्हेरी गुड. पुढील शब्दांची विशेषणे सांगा. सोनाली.
हुशार.
दूध.
गरम.
बर्फ.
थंड.
शर्ट.
रंगीत.
लोखंड.
जड.
कापूस.
हलका.
खुर्ची.
लहान.
गूळ.
गोड.
मीठ.
खारट.
फूल.
सुगंधी.
पाणी.
स्वच्छ.
आवळा.
तुरट.
शाब्बास. पुढील विशेषणे सांगा. सोनाली.
हुशार.
दूध.
गरम.
बर्फ.
थंड.
शर्ट.
रंगीत.
लोखंड.
जड.
कापूस.
हलका.
खुर्ची.
लहान.
गूळ.
गोड.
मीठ.
खारट.
फूल.
सुगंधी.
पाणी.
स्वच्छ.
आवळा.
तुरट.
बरोबर.